पदाचा राजीनामा दिला होता, त्यानंतर आज तुम्ही घरवापसी केली आहे.
खरं तर ज्या व्यक्तीच्यामुळं भारतीय जनता पार्टी दीड वर्षापूर्वी मला सोडावं लागली, मला असं वाटतं की त्या माणसाला भारतीय जनता पार्टीमध्ये थारा नव्हता. त्यामुळं मी खरं तर लोहा कंधार मतदारसंघामध्ये निवडणूक ही मी व्यक्तीच्या विरोधामध्ये लढलो आणि आजही मी तुम्हाला सांगतो की मला माझ्या पस्तीस वर्षाच्या पॉलिटिकल करिअरमधला दीड वर्षाचा जो मागचा कालावधी आहे तो शिवसेनेबरोबर जावा लागला. मला माझ्या पुन्हा स्वपक्षामध्ये घरामध्ये घरवापसी झाल्यामुळं मला अत्यंत आनंद झालेला आहे. यापुढच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी मी माझं आयुष्य निश्चितच वेचणार आहे. या मतदारसंघाच्या, या जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून, अशोक चव्हाण साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करणार आहे.
खरं तर आपल्याकडे म्हणजे महत्त्वाचं पद होतं, राज्य संघटक पद होतं, काय कारण आहे आपण?
खरं तर मी शिवसेना का सोडली त्याचंही मागच्या माझ्या पत्रकार परिषदेमध्ये मी ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस सांगितलं होतं, इथला संपर्क प्रमुख असेल, विनायक राऊत असेल, यांनी शिवसेना या ठिकाणची संपवण्याचं काम केलं. आणि मला असं वाटतं की ज्या पक्षाला, ज्या माणसाला जी स्वतःच्या विक्रीसाठी पक्षाचा उपयोग स्वतःच्या पोट भरण्यासाठी करतायत, अशा नेतृत्वावर माझ्यासारखा पस्तीस वर्ष संघटनेमध्ये काम करणारा काम करू शकत नाही. त्यामुळे मी खरं तर दीड महिन्यापूर्वी राजीनामा दिला. पक्षाला प्रवेश करायला मला खूप वेळ लागला, लक्षात ठेवा, अशी काही परिस्थिती नाही. मी काल राजीनामा दिला आणि उद्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये लोहा कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितच पुढच्या काळामध्ये करेल.